सर्वप्रथम सर्वांना दुसऱ्या बारीचा शाहिरी माना चुजरा माना चमुझरा, माना चामुजरा आणि आता विशाल बुवची बारी खूप काही बोलणार नाहीये बारी पंधरा मिनिटांना संपवणार आहे तरी आणि बुवांना पहिल्यांदा सांगते कि बुवा तुम्ही आता इथे भेटलात मला बाहेर भेटलात ना की तुम्हाला काय सांगायचं ते व्यवस्थित सांगेल बघा काय म्हणायचंय शोभेल असा नारी पाहिजे शोभेल असा नारी नाराचा जोड पाहिजे पोपट पंच नको प्रश्नाचा पाहिजे तोड उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणारा पाहिजे बुवा तुमच्यासारखं ते नुसतं काही बोलायचं असं नसत म्हणून काय म्हणायचंय उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणार पाहिजे आणि कुत्र्यासारखा भुंकणार नको तर गाणार पाहिजे आणि बघा बुवा आले आणि भुवानी बारीक केली ना, बारी के ना बुआ, बुआ, आता भुवांनी नक्की बारीक केली काही नमन केली ते त्यांनाच माहिती आपण डेटरला बारीक करतोय किती वेळ बारीक केली पाहिजे हे बुवांना समजलं पाहिजे पण त्यांना ते समजत नाही तर बघा पहिला विषय म्हणजे बुवा विशाल बुवा तुम्ही शेवटी शक्तीच्याच पाय पडायला आलात ना आता असं का म्हणाले तर भुवांच्या बारीमध्ये चार मुली नाचत होत्या बघितल्यात ना सगळ्यांनी बघितलात की नाही तर बुवा तुम्ही आपण शक्ती इथे करतोय थोडक्यात घेणार आहे बुवा आपण इथे शक्ती करतोय आणि इथे आपलं बोलायला गेलं तर तुम्ही कान्हा तुम्ही कान्हाची बाजू घेणार मी राधेची बाजू घेणार म्हणजे या रणांगणात मी राधा तर हे श्रीकृष्ण असणार आहे आणि बुवा येऊन चार मुली नाचवतात तर बुवा तुम्ही एखादी लहान पोरं नाहीतर बापे सुद्धा नाचवला तरी चालला असता पण तुम्ही मुली नाचवता ही वेळ आली तुमच्यावर काय विशाल बुवा हा आणि त्यानंतर बुवांची आणि नंतर बुवा बोलतात गुवानी चालवून पद्दाकड्या आज वाजणार पद्दाकड्या जे वाजणार हा गुवा तुम्ही माझ्या फाताकड्या वाजवणार ना तर मी तुमचे हो सुतली बाम वगैरे कुठे लपवून ठेवले असाल ना ते वाजून हो। आता टाईम नाहीये म्हणून जास्त काहीच बोलणार नाहीये त्यानंतर गवळण घेतली आता बुवांनी गवळणीच्या आधी अजून काहीतरी गवळण घेतली अगं देना ग थोडं तुझं गवळ काय काय ते बोलून गेले त्या बुवांची एक सवय अशी आहे की नेहमी गवळणीची का देतील ते भलतीच त्यानंतर गवळणीच्या आधी काहीतरी वेगळंच घेतात म्हणजे छोटस काहीतरी गवळण झुडशी घेतात आणि नंतर गवळणीला सुरुवात करतात आता भुवा माला बुवा मला सांगा तुमच्या कोणत्या गवळणीला मी काढ देऊ बरोबर आहे की नाही बुवची गवळण नंतर होती माझ्या डोळीवर भरली भागर रे भरली घागर रे काना रस्याला ना सुरुवात नाही झाली अजून भुवांची गवळण काय होती आता मला व्यवस्थित ऐकायला आलेली नाहीच आहे कारण बुवा इथे काय बळबून गेलेत ना खरंच काय ऐकायला व्यवस्थित येत नव्हतं तरी बुवांची गवळण काय होती, होती? मला नाही कशाची भीती ग भीती ग तुझी दाखवतली मध्ये काहीतरी बोल आता ते काय स्पष्ट ऐकायला आलेलं नाही ते तर बुवांनाच माहिती आणि नंतर काय भारी दिसते तुझी फिगर ग बुवा लग्न झालंय जरा सांभाळून बारे युट्यूबवर येत आहे हा बायकोने जर ऐकली ना बायको येऊन कान पिळेल पहिला कोणाला बोलतय काय चाललंय हा असं बघा काय म्हणायचंय शक्ती तुरा खेळ नाही तो अवघड घाट आहे समजू नको बेड्या ही भूमी सपाट आहे प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखवू नको कारण बुवा इथे खूप काही बोलून गेले हिच्या फाताकडे हा गुवा तुमचा चीन टपाक डमडम करून सोडेल आणि बारी झापूक झुपूक करेल हा म्हणून काय म्हणायचं प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखवू नको विशाल हुआ या वैदयशीलारशी तुझी गाच <सथ ज़िधा> <सथ ज़िधा> <सथ ज़िधा> thank you गुवांचा प्रश्न असा होता व प्रश्नाचं उत्तर देते नीट लक्ष नेट लक्षात गुवांचा प्रश्न असा होता की गण दोन केळीचा नवरा कोण विशाल को। जर आतमध्ये असाल तर बाहेर येऊन मी प्रश्नाचं उत्तर देते त्याकडे नीट लक्ष असू द्या बघा उत्तर असं आहे गण दौळण दोन केळीचा नवरा आहे ऋषी दुर्वासा जर उत्तर माझ्या वाचनातून हे गेलेलं आहे जर उत्तर बरोबर असेल तर जेव्हा दुसऱ्या तेव्हा ते, ते सांगावं की उत्तर बरोबर होत त्यानंतर गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट शशी गोवळकर पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नाचमांडा आभारी आहे आणि युवा संघटन आडवली टाकेवाडी यावरून एक छोटस गीत सादर करते बघा नीट लक्ष असू द्या भिरि भिरी रंग काय म्हणायचं का युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा रत्नागिरीत गाजत त्यांच ना या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांच ना युवा संघटने आडवली टाकेवाणी हे त्यांचे गा युवा संघटने आडवली टाकेवाणी हे त्यांचे गा या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांचं नाव i'm हॅलो युवा संघटन आडवली मंडळाच्या नावाने मुकडा गायचा होता तो मी गायला आहे थोडक्यात आणि त्यांच्याकडून मला पाचशे रुपयाचा पार्थो शिकालेला आहे नाच आभारी आहे कोकणी शशांक गाव टाकेवाडी संगमेश्वर यांचा पार्थ शिकालेला आहे नाच मंडळ आभारी आहे तसेच एक शेवटचं श्रद्धांजली गीत घेते जे जो क्रॅश झाला आणि त्याच्यामध्ये निष्पाप जीवांचा मृत्यू झाला त्यांच्यावरून एक श्रद्धांजली गीत घेते एक लक्षात घ्या झेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात शेवटचं गीत आहे आणि नंतर माझी बारे मी संपवणार आहे घेत घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही टाईम मसे गंडात झाला विमानाचा पघात बघा त्या एरोप्लेन मध्ये जी माणसं बसली होती ती काही काही जण त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी पुढे जाणार होती तर काही जण आईला भेटायला बाबांना भेटायला भाऊला भेटायला आणि बहिणीला भेटायला जाणार होती आणि त्यांना काही समजलं नाही आणि काही सेकंदातच त्यांचा तिथे मृत्यू झाला आणि तो एरोप्लेन जिथे क्रॅश झाला तर मेडिकलच हॉस्टेल होत आणि जी मुलं पुढे दुसऱ्यांचं आयुष्य वाचवणार होते त्यांचा काही सेकंदात मृत्यू झाला का म्हणून काय म्हणायचं नीट लक्ष सुद्धा छेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही टाईम सेकंदात, झाला विमानाचा अपघात सांग कशी ना दयाली देवा सांग काय दयात गुन्हा काय होता गुन्हा आज बी मायेचा दिवा काय होता गुन्हा काय होता गुन्हा आज बी मायेचा दिवा गुल्ह दिदाता भूरा विचार केलास देव कोण होता गुन्हा होता गुन्हा आजरी झाला मायेचा दिवा त्या सर्व जीवांना मी माझी श्रद्धांजली अर्पण करते आणि मी माझी दुसरी बारी इथे संपली असं जाहीर करते आणि पुन्हा एकदा माझी दुसरी बारी बघण्यासाठी जे इथे सर्व रसिक जम जमलेले आहेत त्यांना सुद्धा दुसऱ्या वारचा पुन्हा एकदा शायरी मानाचा मुद्रा करते आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकलीत ह्यासाठी आभार मानते आणि माझी बारी ते संपवते आणि गोवांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते दे धन्यवाद दे दे दे।